नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल फेसबुकमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या सोयाबीन प्लॉट संदर्भात माहिती घेणार आहोत. आपण पाठीमागचे व्हिडिओ जे काय तयार केलेले होते बी बी एफ बी बी एफ तंत्रज्ञानाच्या पे साह्यानं पेरणी, त्याच्यामुळे तणनाशकाचा वापर, जी काही सोयाबीन पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये जे काही आपण तणनाशक वापरतो त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण दिलेली होती. त्यानंतर किडी रोग व्यवस्थापनासाठी आपण चार फवारण्या केलेल्या होत्या. साधारणच फवारण्या होत्या पण चार फवारण्या केलेल्या होत्या. एक चार फवारण्यामागचं काय कारण होतं या संदर्भात सविस्तर माहिती आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. तर आज आपण आपल्या प्लॉटची काढणी करत आहोत मित्रांनो. तर काढणीपूर्वी एक व्हिडिओ आपण तयार करू, या संदर्भात सविस्तर एक माहिती आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दिलेली होती. तर आता आपण काढणी करत असताना आपल्याला मालाची संख्या कशी आहे, पापडी वगैरे प्लॉटवर आपल्या पडलेली आहे का, आणि आमच्या बीड जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झालेला होता मित्रांनो. तुम्ही आता न्यूजमध्ये पण पाहिलं असेल, खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला होता. तर आपण बी बी एफ तंत्रज्ञान सहाय्याने पेरणी केल्यामुळे आपला काय फायदा झाला या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि ह्याच व्हिडिओमध्ये आपण हार्वेस्टिंगपर्यंत म्हणजे जे काय आपण मळणी करणार आहोत त्यात आपल्याला ॲव्हरेज किती पडलं, मालाची गुणवत्ता कशी, हे पण व्हिडिओ आपण त्यामध्येच कव्हर करणार आहोत. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापणी कशी करत आहोत आणि मालाची गुणवत्ता कशी आहे आणि प्लॉट कसा आहे या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. याच व्हिडिओमध्ये आपण समोरची क्लिप जी ॲड करू त्याच्यामध्ये मळणी करतानाचे व्हिडिओ आपले असतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास नक्की काय लाईक करा, तुमच्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. तर आज आपण आपल्या सोयाबीन काढणीला सुरुवात करणार आहोत. आमचं बीड जिल्ह्यामध्ये गाव असल्यामुळं इकडं तुम्ही न्यूजमध्ये पाहिलं असेल की बऱ्याच प्रमाणात ह्या भागामध्ये पाऊस झालेला होता. खूप ओलीमुळं बऱ्याच लोकांचं नुकसान झालं. आपण हे बी बी एफ तंत्रज्ञानाच्या साह्यानं पेरणी केलेली असल्यामुळं यामध्ये कसं पाणी आपलं सरीतनं निघून झालं, पण अतिरिक्त पाऊस, एवढा पाऊस जास्त होता मित्रांनो की ते वरच्या दिशेने जे आपलं झाडं दिसतात ना त्या ठिकाणी पाठवण आहे, त्या पाठवणात पाणी आपल्या शेतामध्ये पलटी मारलं होतं. एवढी हालत बेकार झाली की विषयच नाही. आपल्या शेजारच्या प्लॉटमध्ये जे काही तुरीचे झाड आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. अक्षरशः झाडं पूर्ण जागेवर वाळून गेले, एवढी परिस्थिती बेकार झालेली होती. पण आपण आपलं नियोजन व्यवस्थित असल्यामुळे बघू शकता या पद्धतीने झाडाला माल आहे. बुडापासून शेंगा आहेत, फुल शेंगा व्यवस्थित भरलेल्या आहेत मित्रांनो. पापडीचं वगैरे प्रमाण कसलंच तुम्हाला दिसत नाही. हे जे वरती तुम्हाला काळसर काळसर दिसते, हे जे जास्तीच्या पावसामुळे भिजलेल्या शेंगा आहेत किंवा हे जे पाणी शेतामध्ये निघून गेलं ना, त्यामुळं हे डुबलेलं होतं सोयाबीन, त्याच्यामुळे जरा त्याच्यावर थोडेसे डाग वगैरे दिसतात, या पद्धतीने बघू शकता. पण आतमध्ये जर तुम्ही सोयाबीन बघायला गेले, आपलं दाण्याची संख्या आणि जी मालाची गुणवत्ता आहे तुम्ही मधल्या बाजूने पाहू शकता. हो का, ह्या पद्धतीनं दाणे क्लास दिसतात. हेच परिस्थिती जर मित्रांनो आपली प्लेन पेरणी असती, आता शेजारचा जो प्लॉट आहे ना तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. प्लेन जर पेरणी आपली असती तर हालत खूप आपली बेकार झाली असती अजून, कारण सफाई पेरणीला काय झालं, पाणी शेताला जास्ती प्रमाणात लागले. आपलं बी बी एफमध्ये असल्यामुळे आपल्याला पाण्याचा कुठलाच अतिरिक्त त्याच्यावर अपाय झाला नाही. आणि ही जी काही सरी होती आपली, ही सरी खोलच होती मित्रांनो, फक्त पाटवणाचे पाणी काय आहे ते शेतामध्ये उतरल्यामुळं ही सरी पूर्णरित्या बुजून गेली. त्याच्यामध्ये माती वगैरे पडल्यामुळं आपल्याला जरा थोडासा जे खोलगटपणा आहे तो कमी दिसतोय. पण हे पेरणी करते वेळेस खोलगटपणा आपला जास्त होता. या प्लॉटमध्ये परिस्थिती अशी गुडघाभर जवळपास पाय या जमिनीमध्ये जात होता, एवढी ओल भयानक या प्लॉटमध्ये होती. फक्त आपलं हे जरा थोडंसं नियोजन असं असल्यामुळं जे काय पाणी या सरीच्या माध्यमातून निघून गेल्यामुळं आपल्या झाडांना जास्तीचा कुठला अपाय झाला नाही आणि शेंगा वगैरे व्यवस्थित पोचल्या. ही शेंगा शेंड्यापर्यंतची शेंगा आहे मित्रांनो, बघा तुम्ही शेंड्यापर्यंतच्या शेंगा अशा भरपूर पूर्ण भरलेल्या आहेत. पापडी वगैरे कुठलंच आपलं प्रमाण नाही. जे शेजाऱ्यांचे प्लॉट आहे ते विदाऊट बी बी म्हणजे सफाई पेरणी केल्यामुळे त्यांच्यावर पापडीचं प्रमाण जास्त प्रमाणात आपल्याला दिसते. तर शेजाऱ्यांचा प्लॉट कसा आहे आपण ते तुम्हाला दाखवणार आहोत. म्हणजे बी बी एफ तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जर पेरणी असेल ना किंवा बेडवर जर पेरणी असेल तर ते काय होतं, एक्स्ट्राचं जे काय पाणी किंवा एक्स्ट्राचा जो ओलावा जमिनीमध्ये होतोय तो ओलावा निघून जातो. या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. कारण या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सोयाबीनचं नुकसान झालं ते झालंच आहे, पण मेन तूर, कारण आंतरपीक ह्यांनी जे तूरचं नियोजन धरलं होतं ते तूर पण सर्व उद्ध्वस्त झालेली आहे. त्याच्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची असते की शेताला पाणी लागायला नको. त्यामध्ये तुम्ही बी बी एफ वापरा किंवा सरीवर आंबा करा किंवा बेडवर लागवड करा, कोण्याही पद्धतीने करा, पण शेतामधनं पाण्याचा निचरा व्यवस्थितरित्या झाला पाहिजे, या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे जे कापणी चालू आहे ते आपल्या शेतामधील कापणी आहे मित्रांनो. तुम्ही बघताय काही प्रमाणात जरा काडी हिरवी राहिली. त्याच्या मागचं कारण काय मित्रांनो, हे रिसर्चमधल्या ज्या व्हरायटी असतात त्याच्यामध्ये थोडासा हा इश्यू येतो, शेवटाच्या वेळेस काडी लवकर वाळत नाही. त्यामुळे आपल्याला शेवटी जे बुरशीनाशक आपण वापरतोय त्याचं प्रमाण अतिरिक्त घ्यायचं नाही, आपल्याला ओव्हरडोस घ्यायचा नाही, जेणेकरून काडीचं जे आयुष्य आहे ते वाढायला नको. कापणी करताना मजुरांना व्यवस्थितरित्या कापणी करण्यास सांगण्याचं आहे, कारण काय होतं मजूर घाई गडबडीमध्ये कशाही पद्धतीनं कापणी करतं, बुडाला शेंगा तयार राहतात, बरंचसं झाडं सोडून देतात. या पद्धतीनं आपल्याला का लक्षपूर्वक त्याची खात्री करूनच कापणी करण्याचं नियोजन व्यवस्थित धरायचं आहे आणि लेबरच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचं आहे, जेणेकरून व्यवस्थितरित्या लेबर कापणी करते. तुम्ही बघू शकता चिखल अजून पण आपल्या शेतामध्ये भरपूर आहे मित्रांनो. लेबरनं हे प्लॉट काढण्यासाठी खूप टाळाटाळ केली ती, थोडंसं वापसाईपर्यंत आपण पण थांबलो. सुरुवातीच्या टायमिंगमध्ये लेबरनं ह्याला सात हजार रुपये बॅग याप्रमाणे पैसे मागितले होते. जास्त चिखल असल्यामुळे मजुरांनी ही मागणी केली होती, कारण सध्या काय मजुरांचे दिवस आहेत मित्रांनो, मजुरी खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. हे काही शासन जे फुकट खाऊ घालतं आहे त्याच्यामुळे मजुरांची संख्या पण बरीच कमी झालेली आहे. त्याच्यामुळं अडवणूक करून पैसा काढणं चालूच असतं. आपण घासाघाशी करून हे सहा हजार दोनशे रुपयाला बॅग आपण ठरवली आणि थोडासा वापसा कंडिशन आल्यानंतर काढणी आपण चालू केली. तरी पण तुम्ही बघू शकता चिखल काही प्रमाणात आपल्या शेतामध्ये होताच, पण आपण कुठपर्यंत वाट पाहत बसणार, कारण काय होतं जर आपण वाट पाहत बसलो तर शेंगा फुटून परत शेतामध्ये गळण्याची भीती जास्त प्रमाणात होते. त्यामुळे आपण काढणीचं नियोजन करून घेतलं. ढीग लावताना महत्त्वाची काळजी आपल्याला काय घ्यायची की ढीग जास्त मोठा लावायचा नाही. लांबणीचा तुम्ही ढीग किती लावा, पण जास्त असा फुगीर जर ढीग लावायला गेले मोठा तर ढीग लागण्याची भीती असते, कारण काही काड्या ओल्या राहिलेल्या असतात. आता रिसर्चमध्ये हा प्रॉब्लेम आहेच. रिसर्चमध्ये तुम्ही कुठलीही व्हरायटी करा, काही प्रमाणात त्याच्या काड्या ओल्या राहतात. त्यासाठी आपण काय करायचं असतं, सोयाबीन काढण्याच्या वेळेस आपण तणनाशक मारलं तर हे पूर्ण काड्या वाळून जातात आणि नंतर एक दोन ऊनं झाले की आपल्याला ल लवकरात लवकर मळणी करून घ्यायची. कारण मळणीला बरेच जण मी पाहतोय की मळणी करायला वेळ करतात. काय मळणी करून व्यवस्थित वाळून आपण घरामध्ये ठेवून दिलं तर काय अडचण येत नाही मित्रांनो. उलटं ढीग जेवढे दिवस तुम्ही शेतामध्ये ठेवताल तेवढी भीती जास्त आहे, कारण शेजार पाजारचे एखादे आडमुठे असतात, ते जर ढिगाला आपल्या आग वगैरे लावली, कारण आमच्या भागात ते बरेच प्रकार घडलेले आहेत. असे काही कुठं नाही झाल्यानंतर आपलं न- विनाकारण नुकसान होतं. त्याच्यामुळं काळजीपूर्वकरित्या आपल्याला लवकर मळणी करून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपल्या मालाची गु गुणवत्ता किती चांगल्या प्रकारे एकदम क्लास शेंगा बनलेल्या आहेत आणि फक्त घास घालण्यासाठी एकच माणूस आहे मित्रांनो, जेणेकरून काय होतं मशीनचा आर पी एम जे आहे ते आपण नॉर्मलमध्ये ठेवलेलं आहे, फुल स्पीडमध्ये त्याला दिलेलं नाही.
यामुळं काय होतं, माल चिमट नाही आपला, कारण बऱ्याच जणांचं बघतो आपण माल फुटतो. आपण बघू शकता आपल्या मालाची गुणवत्ता कशी आहे मित्रांनो. काळजीपूर्वक व्यवस्थापनासोबत काळजीपूर्वक मळणी पण खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण माल जर खराब निघाला, माती आल्याला जर माल जास्त प्रमाणात असेल ना तर आपल्याला तिथं रेटला फटका बसतो. आणि सोयाबीनचे जे गणित असतं दहा दोन दोन, दहा टक्के हवा, दोन टक्के माती आणि दोन टक्के डॅमेज, या प्रकारात आपलं सोयाबीन या प्रकारमध्ये असायला हवं. त्यामुळे आपल्याला भाव पण चांगला मिळतो. हमी भावाची जी शाश्वती असते ना ती याच प्रकारामध्ये असते. कारण जर आपला हवा जास्त आली किंवा डागील जास्त निघालं किंवा मातीचं प्रमाण जास्त असेल तर हवा रेट आपले कमी होतात. आणि महत्त्वाचं, हवा चेक करताना ज्यावेळेस आपण ख खरेदी केंद्रावर जाऊ त्यावेळेस हवा चेक करताना त्यांना मशीनच्या जवळूनच हवा चेक करायला लावायची मित्रांनो. उंचावरनं बियाणं त्यांना आतमध्ये टाकायला लावायचं नाही, कारण उंचीवरनं टाकल्यास हवा वेगळी लागते आणि जवळून टाकल्यास हवा वेगळी लागते. हा माझा अनुभव आहे, तर त्या गोष्टीची काळजी घ्या. आपल्याला भाव कसा लागला, मालाची आपण विक्री कशा पद्धतीने केली, कसं ऑनलाईन केलं, या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढे देणारच आहोत. त्या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ आपला असेल मित्रांनो, जशी ऑनलाईन कसं करायचं आहे किंवा खरेदी केंद्रावर काय झोल असतात, काय झपाटे असतात, आपल्याला खाजगी ख खरेदी केंद्रावर विक्री करताना कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची अशी, या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढल्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आणि जे सोयाबीन परवडत नाही अशी बऱ्याच जणांची ओरड आहे, त्याच्यामागचं काय कारण आहे आणि शासनाच्या काय त्या बाबतीत ध्येय धोरण आहेत, या बाबतीत सविस्तर माहिती आपली पुढल्या व्हिडिओमध्ये येईल. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.